Welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात.
मजेत आहात.
तर आम्ही लिफ्टमध्ये आणि मी आजचा ब्लॉग स्टार्ट केला. आम्ही चाललोय बाहेर. नुकतंच आमच्या शीतलची एंगेजमेंटचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, खूप व्हायरल झाला बरं का, म्हणजे 1000 1,500 व्ह्यू झालेत त्याला. आणि तुम्ही बघितलं असेल शीतलचा साखरपुडा झालाय, पण आता शीतलच्या लग्नाची तयारी चालू आहे. सो काही गोष्टी घ्यायच्या आहेत आम्हाला, मुलांना, त्यामुळं आम्ही आता चाललोय बाहेर. आज संडे आहे, सो म्हटलं चला आज शॉपिंग करावी, म्हणून आम्ही चाललोय बाहेर. Let's go.
Nishank फटके बसणार.
बाबा बघ ना, ती नाही तर
हॅलो, आवाज आलाय?
मी कलर चांगला.
<laughs>
ठीक आहे, चल.
दोन्ही,
दोन कशाला?
एक माझ्याकडून एक तुमच्याकडून द्या ना.
दोन्ही घ्या, एक कमी वाले आहे.
पडशील रे, पडशील.
देणार, हो देणार ते दादा, बरोबर.
2445 आणि 1245
काय नाही, त्यांना माहिती आहे रोजचं गिऱ्हाईक आहे.
दोन्ही.
अय, ए पोरा ये, घड्या घाला इथं ठेवशील मला. ए ए काका ओरडतात तिकडे. निशा
ओय
निशांक, गडवाल मध्ये कलर कुठे आहे तुझं?
कितना है, कितना है?
1245 और 2445.
आला बा दादा, काठी घेऊन आला बघ.
ह्याची कमी करावं, हे खूप वाट.
काठी घेऊन आला बघ.
3690.
काका आले बघ काठी घेऊन. ए
3500.
काय पण 3500 लगेच.
3690 होत आहे, डिस्काउंट करून 3500.
याचे 2000 पकडा करते हो.
नाही होणार. अजिबात नाही होणार.
2150 तुम्ही बोललेले मागे मला.
नाही, ते नाही होणार. ते मला वाटलं दुसऱ्याच्या.
गोंडे लावून देणार,
निशांक,
हो, गोंडे लावले
ए
हे दोन्ही ना.
फटके बसणार बघ साडी.
अजून?
आले बघ काका आले.
याला गोंडे लावून देणार.
काय आला नाही.
या इकडे या, इकडे इकडे या.
कसले गोंडे लावून देणार? सिंगल सिंगल वाले.
हा.
हो, सिंगल.
तसे तशामध्ये नाही होणार ते तसे.
नाही, तसं नाही. हे देखो, सिंगल सिंगल.
Single single
किती द्यायचे फिक्स मग?
निशांक, कुठली साडी छान आहे?
3500. त्याच्यामध्ये अजून नाही, नाही होणार, सॉरी.
काय नाही असं काय, आम्ही पण काय.
निशांक, कुठली साडी छान आहे?
निशा कुठली छान आहे? ही छान आहे ना, ही घ्यायची आईला. कुठली घ्यायची? ती नको, ती नको, हिथं हिथं ही घ्यायची. इकडे मग इकडे घेऊया.
तर मंडळी, आदल्या दिवशी आम्ही गेलो होतो शॉपिंग करायला, पण निशांक म्हणा किंवा बाकीच्या दुसऱ्या गोष्टीत आम्ही व्यस्त होतो, त्यामुळे त्या दिवशी आम्हाला काही खरेदी करता आली नाही. त्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो. पण दुसऱ्या दिवशी ही निशांकची इतकी लुडबुड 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 मध्ये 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 चालली होती, तो काहीच करायला देत नव्हता. त्या दुकानामध्ये सगळ्या साड्या अशा बाहेर काढून टाकत होता. आजकाल निशांकला बाहेर घेऊन जाणं म्हणजे खरंच एक रिस्क आहे. आणि <clears throat> दोन व्यक्ती असतील तर ठीक आहे, तो दुसरं त्याच्यावर लक्ष ठेवू शकतो, एक तर जे काय काम करायला आले ते करू शकतो, पण एकट्यानं घेऊन जाणं खरंच पॉसिबल नाही आहे. त्यामुळे निशांक खरंच खूप आगाऊ झालेला आहे. तर आणि इकडे तुम्ही बघताय हा छोटासा व्हिडिओ आहे, थोडंसं मी झूम करते. <clears throat> तर इकडे तीन तोंडाची गाय आली होती, जे आहोंनी शूट केलेलं आहे त्यांच्या मोबाईलमध्ये. विरारमध्ये हे आलं होते, त्यामुळे म्हटलं तुमच्याशी शेअर करावं, दाखवते.
हा, आता तुम्ही घ्या.
हे बघ, मागून मागून येते मागून.
ए संस्कृती, ए संस्कृती, हे बघ इकडे लवकर. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. संस्कृती. हा, अहो तुम्ही समोर बघा. हा.
हसते का नाही बघ.
हसत आहे.
आजी नाही आल्या.
नाही.
आजी गावाला आहे का?
संस्कृती इकडे बघ.
ए वेद,
थांब बेबी. थांब जरा.
निधी थांब, थोडा वेळ थांबतो अगं, थोडा वेळ. तर मंडळी, आम्ही थोडीशी शॉपिंग वगैरे केली आणि लगेचच संस्कृतीच्या बड्डेला आलो होतो. संडेला त्यांनी ठेवला होता, बड्डे बुधवारी झाला होता, पण त्यांनी संडेला ठेवला होता. सो आम्ही तिकडे आलो आणि थोडंसं मुलांनी एकामेकांच्या सोबत वेळ स्पेंड केला आणि आम्ही मग नंतर घरी निघालो यायला. खूप दिवसानंतर वेद आणि संस्कृतीकडे गेलो होतो, त्यामुळे निशांक आणि निधीची तर मज्जाच होती. केक खाल्ला आणि आम्ही घरी आलो. आता आपण भेटूया नेक्स्ट डे. चला घरी, घरी चला. बुबू गेला बूर. इकडे इकडे इकडे, तिकडे नाही. बुवा आहे, बुवा तिथे. पाल आहे, पाल आली, पाल पाल आली, पाल आली बाबू, पाल आली.
कुठे? ये इकडे, वर चढवते मी. ए वर बसवते, वर बसवते मी, बसवते. तो निशांत बू कसा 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 परत हाय बोल, हाय. शेंगा भरते सगळ्या त्याच्यात, त्या सगळ्या शेंगा भर त्याच्यात, मग तुला देते. हा शेंगा भर, त्या शेंगा पसरलास ना त्या सगळ्या भर. झाडू आण जा, झाडू मारूया.
हाय फ्रेंड्स, तर आज मी बनवते स्ट्रॉबेरी मिल्कशेक. तर चला तुम्हाला स्ट्रॉबेरी मिल्कशेकची रेसिपी सांगूया. स्ट्रॉबेरी धुवून घेतली आहे, त्या पाण्यातून लाल पाणी झाले. म्हणजे स्ट्रॉबेरी.
तुकडे करून टाकायचे ते.
अच्छा, चाकू प्लीज.
तुला काय पाहिजे? थांब मी करते.
नाही.
काप. तुकाराम आणि सुप्रिया गेले होते महाबळेश्वरला आणि महाबळेश्वरवरून आम्हाला आणले होते स्ट्रॉबेरी आणि आता निधी त्याचा बनवते strawberry milkshake. Yummy yummy.
अरे एक पीस पूर्ण गेलं.
निधी तुझ्यापुरता बस झाला तेवढा. आता साखर टाक त्याच्यात जराशी.
हा तर दूध
चल सगळं.
कमी झालं बाई, कमी झालं.
बस.
तर आता मिक्सर बनवूया. तर आता मी भांड्यात टाकणार आहे. निशांसाठी छोटूसा ग्लास, माझ्यासाठी पण छोटूसा ग्लास.
धुवून घे ग्लास. काय बनवते दीदी? Strawberry milkshake. What is this? Strawberry milkshake. तू पिणार ना? थंड थंड आपट.
बर्फ काढ, बर्फ.
बर्फ नाही आहे.
नाही,
सकाळ सकाळी बर्फ नाही खायचा थंडीचा.
मला आवडत नाही. ठीक आहे. माझ्या ह्याच्यात बर्फ टाकते मी.
बर्फ नाही आहे, नको टाकू. थंड आहे, मी थंडच दिले दूध. निशांत कसं आहे?
निशांगला मिशी आल्या ते बघा, गुलाबी मिशी आल्या.
आता सांडलं.
सांडला निशांग.
त्याला नको आहे.
नकोय.
बघू कसं झालं.
कसं आहे?
तर मंडळी, सकाळ सकाळी आमच्याकडे कोण आलंय बघा. एसीच्या या इकडे खिडकी आमची थोडीशी कटिंग आहे. आम्ही जाळी लावून घेतलेली होती ऑलरेडी आणि तिथून थोडंसं कट झालं आणि तिथून हा साहेब येऊन बसलाय. आता ह्यालाच बाहेर कसं जायचं समजत नाही आहे, त्यामुळे आता गोंधळ झाला आहे आणि आम्हाला पण विंडो ओपन करायचा गोंधळ झाला आहे. सकाळी जरा आवाज जास्त येत होता पक्ष्यांचा, म्हणून बघितलं तर हे आहे घुबड, ज्याचं फ्रंट फेस मी तुम्हाला नाही दाखवू शकत, कारण ते एकसारखं असंच बसलेलं आहे, अजिबात ते हलत नाही, काय नाही, असंच बसले. तर मला समजेना काय करू.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आम्हाला रडायला येते बरं का, आम्हाला अजिबात आईला काही काम करायला द्यायचं नाही आहे, आम्हाला असं नुसतं रडू येतं. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त कमा. Bye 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 bye.